Willtoss L E D bulb for zero maintenance, long lasting, eighty-five percent energy saving, manufacture in Solapur. Customer care number eight four two one eight zero four seven six seven. दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास नाईस बेकरीसमोर, कुमठा नाका, सोलापूर येथे फिर्यादी नामे आनंद नरसप्पा कथुल, वयवर्ष त्रेपन्न, व्यवसाय केबल ऑपरेटर, राहता प्लॉट नंबर तेहतीस, नवनाथ नगर, लक्ष्मीनारायण थिएटर पाठीमागे, सोलापूर व साक्षीदार रिक्षा नंबर एम एच तेरा सी टी सव्वीस पंच्याण्णवने जात असताना अनोळखी पाच ते सहा इसमांनी रिक्षा अडवून नमूद फिर्यादीसह रिक्षाचालक इस्माईल नबीलाल नदाफ व महेश पांडुरंग आवार यांना मारहाण केली व त्यापैकी एका इसमाने फिर्यादीच्या गळ्यास कोयता लावून हल्लाल तर खलास करीन अशी धमकी देऊन फिर्यादीच्या खिशातून रोख रक्कम रुपये एक लाख वीस हजार जबरदस्तीने काढून घेतले म्हणून वगैरे मजकुरीची फिर्याद दिल्याने सदरचा गुन्हा दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजून सत्तावीस मिनिटाला दाखल आहे. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर बाजार पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोसई नितीन शिंदे त्यांच्या पथकासह अनोळखी आरोपींचा शोध घेत असताना police constable Sagar Gund, police constable Hanumant Pujari यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून सदर बाजार पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाने शासकीय मैदानावर गेलं असता तेथे पाच इसम बसलेले होते. ते गुन्हे प्रकटीकरण पथकासह पाहून पळून जाऊ लागले. त्या सर्वांना पाठलाग करून त्यांना सदर मैदानात पकडले. ते दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी वेळ अकरा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास नमूद इसमांना नाव पत्ता विचारता त्यांनी त्यांचे नाव खालीलप्रमाणे सांगितले. मुन्ना मूर्त सय्यद, वयवर्ष सत्तावीस, राहता विनायकनगर. सागर विजय शिंदे, वयवर्ष वीस, भगवाननगर झोपडपट्टी, पोलीस मुख्यालय शेजारी, सोलापूर. विशाल रमेश बनफट्टे, वयवर्ष वीस, राहता घर नंबर बी पाच, पोलीस मुख्यालय शेजारी, भगवान नगर झोपडपट्टी, सोलापूर. संतोष महेश हुंडेकरी, वयवर्ष तीस, राहता पोलीस मुख्यालय, घर नंबर चारशे अठ्ठावन्न, भगवान नगर झोपडपट्टी, सोलापूर. जयेंद्र युवराज जाधव, वयवर्ष सव्वीस, राहता पाछापेठ, अशोक चौक, ईगल टेलर दुकानसमोर, सोलापूर. सदर गुन्ह्याच्या तपासात यातील आरोपींनी केलेल्या ने निवेदनावरून गुन्ह्यातील गेलेले रोख रक्कम पैकी पासष्ट हजार रुपये व गुन्ह्यात वापरलेला कोयता तपासात जप्त केला आहे. सदर गुन्ह्यामध्ये अनोळखी आरोपींचा कोणताही पुरावा नसताना सदर बाजार पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकाने सदरचा गुन्हा एक तासाच्या आत उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी माननीय श्री एम राजकुमार, पोलीस आयुक्त, माननीय विजय कबाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, माननीय श्री यशवंत गवारे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन, श्री अजित लकडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री भालचंद्र ढवळे, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे Nitin Shinde, सहाय्यक फौजदार Audumbar Athole, police head constable Shahjahan Mulani, police head constable Rajen Rajesh Chavan, police Havaldar Santosh Papde, police Havaldar Sagar Sartape, police head constable Ejaz Bagalkothe, police constable Sagar Gund, police constable Somnath Survase, police constable Hanumant Pujari, police constable Anmol Latthe, police constable Umesh Chavan, police constable Ram Bhingare, police constable Parshuram Mhetre यांनी केली आहे.